गौरी त्या वस्तूवरून खूप प्रेमाने हात फिरवत होती. ओंकार तिच्या जवळ जाऊन तिच्या कानाजवळ ओठ नेऊन बोलतो, काय मग बायको, एक राऊंड घ्यायचा का? तशी गौरी लाजून हो म्हणून मान हलवते. ओंकार तिच्या हातात गाडीची चावी देतो. तिला तर विश्वासच बसत नाही की ओंकारने तिच्यासाठी गाडी गिफ्ट दिलीये म्हणून. तिचे डोळे पाणावतात आणि ती ओंकारला मिठी मारते. ओंकार पण तिला कवटाळून जवळ घेतो, कारण ती त्याला हळूहळू का होईना समजून घेत होती. त्याचा आदर करायला लागली होती. त्याच्या फिलिंग समजू लागली होती. ओंकारला पण हेच हवे होते, कारण त्याला फक्त गौरीकडून प्रेम हवे होते, कारण त्याचे तर तिच्यावर खूप प्रेम होते. बायको, आता प्लीज रडू नकोस. मला माझ्या बायकोसोबत या गाडीवर बसून एक राऊंड घ्यायचा आहे आणि तू जर अशी रडली तर कसा राऊंड घेऊ आपण? तो तिला समजावत बोलत असतो. तशी गौरी सरळ उभी राहते आणि तिचे अश्रू पुसत छान स्माईल करते आणि ओंकारचा हात पकडून त्याला thank you म्हणते. बायको, ते तर छोटंसं सरप्राईज होतं, यापुढे अजून खूप सरप्राईज द्यायचे बाकी आहे. तो मिश्किलपणे हसत म्हणाला. बरं आता मला तर ही गाडी चालवता येत नाही, पण मला त्यावर बसून राऊंड मारायचा आहे. तशी गौरी हसते, कारण तिला माहिती होते ओंकारने तिला गाडी का गिफ्ट दिली आहे म्हणून. हम्म, चला जाऊया आपण. ती त्याचा हात पकडत म्हणते आणि ती गाडीवर बसते. ओंकार पण हसत तिच्या मागे बसतो. ती ओंकारला चिडवत नीट पकडून बस बरं. आणि ओंकार पटकन तिला घट्ट पकडून बसतो. ती अंग चोरत, अहो काय करताय? बायको, तूच म्हटली ना की नीट पकडून बस, मग तेच करतोय. आता पकडून बसलो तरी तुला प्रॉब्लेम आहे, नाही पकडून बसलो तरी तुला प्रॉब्लेम आहे. आता काय करायचे मी? काही करू नका, फक्त नीट पकडून बसा. आणि ती गाडी स्टार्ट करते आणि ते राऊंड मारायला जातात. सकाळी सकाळी रस्त्यावर कोणीही नसल्यामुळे पूर्ण रस्ता मोकळा होता. त्यांच्या बंगलोपासून ते खूप पुढे आले होते. गौरी आनंदाने गाडी चालवत होती तर ओंकार तिला पकडून बसला होता. त्यात सकाळी सकाळी थंडगार वारा असल्यामुळे गौरी गाडी चालवत असताना कुडकुडत होती हे ओंकारच्या लक्षात आले होते. म्हणून तो तिच्याजवळ सरकला आणि तिच्या पोटावर हातांचा विळखा घालून त्याने तिला घट्ट पकडले. त्याच्या अशा जवळ येण्याने ती गोंधळली, पण तिच्या लक्षात आले ओंकार तिच्या जवळ का आला म्हणून. तशी ती लाजून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याचे असे जवळ येणे आवडले होते तिला. खूप भारी वाटत होते दोघांना. तो पुन्हा तिच्या कानात बोलत, बायको, सकाळी सकाळी लाँग ड्राईव्हला जायची मजा खूप भारी असते ना? तो काय बोलला तिला काही कळत नाही, पण ती हो म्हणते. असंच दोन तीन राऊंड मारून ते घरी येतात. घरी आल्यावर ती ओंकारला मिठी मारून thank you म्हणते आणि किचनमध्ये जाऊन स्वयंपाक बनवते. गौरीने मिठी मारल्यामुळे ओंकारला खूप आनंद होतो.
तो त्याच्या रूममध्ये जाऊन मोबाईल पाहत असतो की त्याला रोहनचा कॉल येतो आणि त्यांची ऑनलाईन मीटिंग आहे म्हणून सांगतो. ओंकार पण फोन घेऊन लॅपटॉप ओपन करतो आणि मीटिंग जॉईन करतो. गौरी स्वयंपाक करून रूममध्ये येते तर ओंकारची मीटिंग चालू असते. ती आवाज न करता दिव्याच्या रूममध्ये निघून जाते. ओंकारचे लक्ष होते गौरीकडे. ती आली पण मीटिंग चालू असल्यामुळे निघून गेली. दिव्याच्या रूममध्ये जाऊन ती काही वेळ मोबाईल पाहते तर काही वेळ बुक वाचते. बुक वाचत असताना तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. इकडे ओंकारची बाहेरची मीटिंग असल्यामुळे बराच वेळ ती चालू असते. काही वेळात ओंकारची मीटिंग संपते आणि तो लॅपटॉप बंद करून गौरीला पाहायला खाली जातो. पण ती खाली नसते. गौरी गेली कुठे म्हणून तो एक एक रूममध्ये तिला पाहत असतो आणि ती त्याला दिव्याच्या रूममध्ये झोपलेली दिसते. तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, सॉरी बायको, आज तुझ्यासाठी म्हणून घरी थांबलो पण महत्त्वाची मीटिंग अटेंड करावी लागली. यापुढे असे होणार नाही. घरी तुझ्यासाठीच थांबलो तर तो तुझा वेळ असेल. त्याच्या स्पर्शाने गौरीला जाग आली आणि तिने डोळे उघडताच ओंकार तिला समोर दिसला. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. बायको, झाली झोप? तो पण स्माईल करत तिला विचारू लागला. हं, हो अहो. ती आळत देत उठून बसली. अहो ते तुमची मीटिंग. बायको रिलॅक्स, माझी मीटिंग झाली. चल तू फ्रेश हो, मी जेवण गरम करतो. अहो मी करते ना. बायको तू फ्रेश हो, मी करतो. एवढं बोलून ओंकार खाली निघून गेला. गौरी पण फ्रेश होऊन खाली आली. तोपर्यंत ओंकारने जेवण गरम करून डायनिंग टेबलला आणले होते. ओंकारने दोघांसाठी प्लेट वाढून घेतल्या आणि ते जेवायला बसले. दोघं शांतपणे जेवण करत होते. गौरीला ओंकारसोबत तिच्या कॉलेजबद्दल बोलायचे होते. म्हणजे मागे एकदा ओंकारने तिला विचारले होते, तुला कॉलेज पुण्यात पूर्ण करायचे की मुंबईमध्ये? पण त्यानंतर त्या विषयावर त्यांचे बोलणे झालेच नाही. आज घरात ते दोघंच असल्यामुळे ही वेळ योग्य आहे ओंकारला विचारण्याची असा गौरी विचार करत असते. त्यांचं जेवण झाल्यानंतर गौरी सगळं आवरते. तोपर्यंत ओंकार हॉलमध्ये बसून मोबाईल पाहत असतो. गौरी तिचं आवरून त्याच्याजवळ येऊन बसते. अहो तुम्ही बिझी आहात का? नाही बोल ना. ओंकार बोलतो आणि त्याचा मोबाईल बंद करून तिच्याकडे पाहतो. अहो ते मागे तुम्ही मला कॉलेजबद्दल विचारले होते. आता माझे कॉलेज स्टार्ट होणार आहे. तसे मला नोट्स मिळतील फ्रेंड्सकडून, पण कॉलेजला बोलावले तर मला मुंबईला जावं लागेल. हे सांगताना तिचा चेहरा पडतो. म्हणजे तिला वाटत होते ओंकार तिला मुंबईला जायची परमिशन देतो की नाही म्हणून. तिला नाराज बघून ओंकारला हसू येत होते पण तो त्याचा चेहरा नॉर्मल ठेवत शांतपणे तिचं बोलणं ऐकत असतो. तो तिचा हात हातात घेतो तशी गौरी त्याच्याकडे पाहते. बायको, तुला त्या दिवशी कॉलेजला बोलवतील त्या दिवशी तू जाऊ शकते.
आणि तू कॉलेज मुंबईमधून पूर्ण केले तरी माझी काही हरकत नसेल. त्याच्या या बोलण्यावर गौरीचा विश्वास नसतो. ती खात्री करण्यासाठी त्याला पुन्हा विचारते, अहो खरंच मी कॉलेजला जाऊ शकते ना? तो पण हसत, हो हो बायको जाऊ शकते. आणि तिचा हात पकडून तिला बेडरूममध्ये घेऊन येतो. तिच्या गालाला हात लावून, जा थोडा वेळ आराम कर, मी फ्रेश होऊन आलो. ती स्माईल करत त्याला thank you म्हणते आणि बेडवर आडवी होते. तोच ओंकार पण फ्रेश होऊन येतो आणि तिच्या शेजारी आडवा होतो. गौरी मात्र विचार करत असते, एवढ्या लवकर यांनी मुंबईला जायला मला परमिशन कशी दिली? यांना नक्की ऐकू आले असेल ना की मी कॉलेजबद्दल विचारले म्हणून. तिला विचारात बघून ओंकार गौरीच्या पोटावर हात ठेवतो. तशी गौरी त्याच्याकडे पाहते आणि त्यांची नजरानजर होते. अहो ते त्याला माहिती होते ती पुन्हा कॉलेजबद्दल विचारेल म्हणून. तो तिच्या ओठांवर बोट ठेवत, बायको जास्त विचार करू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव आणि झोप निवांत. तशी ती पटकन डोळे बंद करते आणि त्याच्याजवळ सरकते. तो पण हसत तिला मिठीत घेतो आणि तो पण डोळे बंद करतो. झोप तर कोणालाच लागत नव्हती, पण ते शांत एकमेकांच्या मिठीत पडून होते. तिला मिठीत घेऊन ओंकार मनात विचार करत होता, बायको तुझ्यासाठी मी कॉलेजची परमिशन देत आहे, पण तू कॉलेजला गेलीस की मला कसे करमेल इथे. तो विचार करत असतो. त्याला तिला नाराज करायचे नव्हते म्हणून त्याने जास्त वेळ न घेता तिला परमिशन दिली होती. पण ती लांब जाणार हा विचार मात्र ओंकारला सतावत होता. तिचा विचार करत त्याचा कधी डोळा लागतो त्याला पण कळत नाही. साडेसहाच्या दरम्यान गौरीला जाग येते. ती ओंकारच्या मिठीतून हळूच बाजूला होते आणि फ्रेश होऊन खाली जाते. आज तिला ओंकारसाठी स्पेशल असे काहीतरी करायचे होते, कारण ओंकारने तिला गाडी गिफ्ट केली होती. त्यानंतर कॉलेजला जायची परमिशन दिली होती. ती आधी गार्डनमध्ये जाते आणि गार्डनमधील बरीच वेगवेगळ्या प्रकारची फुले तोडून घेऊन येते. दिव्याच्या रूममध्ये जाऊन गॅलरीमध्ये एक टेबलमध्ये ठेवते. आजूबाजूला दोन चेअर ठेवते आणि त्यावर फुलांनी डेकोरेशन करते. सिम्पल डेकोरेशन करते पण खूप छान प्रकारे करते. त्यानंतर किचनमध्ये जाऊन ओंकारच्या आवडीची खीर बनवते. त्यानंतर भाजी पोळी पण बनवते. सगळं झाल्यानंतर ती ओंकारला उठवायला जातच असते की ओंकार तिला खाली येताना दिसतो. तो खाली येतच, बायको तू खीर बनवली आहे का? किती छान सुगंध येतोय. हो अहो ते आणि ती बोलायची थांबते. ते तुम्ही इथेच थांबा, मी तुम्हाला बोलवेल तेव्हा तुम्ही या. पण बायको. पण बिण काही नाही, तुम्ही इथेच सोफ्यावर बसणार आहात.
तो पण बिचारा सोफ्यावर बसतो आणि गौरी त्याला स्टॅच्यू करून तिचे काम करायला दिव्याच्या रूममध्ये जाते. ती दोन बाऊलमध्ये खीर वाढून घेते आणि जेवणाची प्लेट लावायला घेते. त्या दोन्ही प्लेट घेऊन ती दिव्याच्या रूममध्ये जाते आणि टेबलवर ठेवते. त्यानंतर रूममधील लाईट बंद करून कॅन्डल लावायला घेते. आता पूर्ण रूम कॅन्डलच्या प्रकाशाने उजळून दिसत होती. ती बाहेर येते तर ओंकार त्याच पोझिशनमध्ये बसलेला असतो ज्या पोझिशनमध्ये गौरी त्याला स्टॅच्यू करून गेली होती. त्याला बघून तिला हसू येते पण ती हसत नाही आणि त्याच्यासमोर उभं राहून गो म्हणते. अहो ते आता तुम्ही डोळे बंद करा. बायको काय हे आता स्टॅच्यू करून गेली होती ना आणि आता डोळे बंद करायला म्हणते. अहो करा ना प्लीज. ते तुमच्यासाठी मी माझ्या परीने काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. ते तुम्ही डोळे बंद करा आणि मी जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. बरं ठीक आहे. तो डोळे बंद करतो आणि गौरी त्याचा हात पकडून त्याला दिव्याच्या रूममध्ये घेऊन जाते. आत आल्यानंतर ती त्याला सांगते डोळे उघडा आणि ओंकार डोळे उघडतो आणि ती रूम बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती रूम तिने सिम्पलच डेकोरेट केली होती पण खूप सुंदर दिसत होती. ती त्याचा हात पकडून त्याला चेअरवर बसवते आणि ती पण त्याच्या समोरच्या चेअरवर जाऊन बसते. तो समोर प्लेटमध्ये पाहतो तर सगळे त्याच्या आवडीचे पदार्थ होते. ते बघून त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. ती त्याचा हात हातात पकडून त्याला thank you म्हणते. बायको आता तू thank you बोलली ना तर बघ. बरं नाही बोलणार, चला डिनर करूया. आणि ते दोघं जेवायला बसतात. ओंकार खीरचा एक घास घेतो आणि गौरीकडे बघून बायको खीर खूप टेस्टी झाली आहे आणि तो पटापट खीर संपवतो. त्याला हॅपी बघून गौरीला पण खूप आनंद होतो. जेवण झाल्यानंतर ते गार्डनमध्ये शतपावली करतात आणि पुन्हा त्यांच्या रूममध्ये येऊन झोपेच्या स्वाधीन होतात. खरं तर गौरी झोपून गेली होती पण ओंकार मात्र जागी होता. कारण ती कॉलेजला जाणार हीच गोष्ट त्याला राहून राहून आठवत होती. तो तिच्याकडे प्रेमाने पाहत बायको तू दिसली नाहीस की जीव कासावीस होतो माझा आणि आता तर तू मुंबईला जायचं म्हणते, कसे होणार माझे? आणि तो तिला मिठीत ओढतो. बायको तू मला अशीच जवळ हवी आहे. तिच्या केसांवर किस करत तो बोलत असतो. गौरी गाढ झोपलेली असल्यामुळे तिला काही कळत नाही. तिच्याशी बोलत तो पण झोपून जातो. सकाळी सकाळी गौरीला लवकरच जाग येते आणि ती डोळे उघडते तर तिला समोर ओंकारचा चेहरा दिसतो. कारण ती त्याच्या अंगावर झोपलेली होती. तिला असे त्याच्या अंगावर झोपलेले बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. कारण ओंकार पण तिला घट्ट मिठीत घेऊन झोपलेला होता. तिला जाग आली होती खरं पण डोळ्यात अजूनही झोप होती.
म्हणून ती तशीच तिचे डोके त्याच्या चेस्टवर टेकवते आणि डोळे बंद करते. ओंकार पण झोपेत असल्यामुळे त्याला कळत नव्हते. असेच पंधरा वीस मिनिट होऊन जातात आणि ती पुन्हा झोपून जाते. काही वेळाने ओंकारला जाग येते आणि त्याला हलताही येत नव्हते. त्याने डोळे उघडून पाहिले तर गौरी त्याच्या अंगावर झोपलेली होती. तिला असे झोपलेले बघून त्याला भारी वाटले. तो पण तिच्या केसांवरून आणि पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होताच की त्याचे लक्ष घड्याळाकडे गेले आणि वेळ बघून त्याच्या तोंडून ओ शिट निघाले, कारण दहा वाजून गेले होते आणि आज त्याला ऑफिसला जायचे होते. त्यात उशीरही चांगलाच झाला होता. इकडे गौरी आहे की त्याला मिठी मारून निवांत झोपलेली होती. ओंकार तिला बाजूला करण्याचा प्रयत्न करतो तर ती त्याला अजूनच घट्ट मिठी मारते. तो गौरीला आवाज देऊ लागला, गौरी, गौरी, पण तिच्याकडून नो रिस्पॉन्स. शेवटी तो तिच्या मानेजवळ हात फिरवत तिला उठवत असतो. अहो काय करताय? झोपमध्ये कुणी गुदगुल्या करते का? ती चेहऱ्यावर आळशी भाव आणून त्याच्याशी बोलत होती. इकडे ती एवढ्या जवळ असल्यामुळे ओंकारला खूप भारी फिलिंग येत होती, पण बिचारा कंट्रोल करत होता. तो एक दीर्घ श्वास घेत, गौरी प्लीज उठ गं, खूप उशीर झाला आहे आणि ऑफिसला पण जायचं आहे. अहो ऑफिसचे ओनर कोण आहे? मीच आहे ना बायको, असे का विचारते? मग तुम्ही लवकर गेलात काय किंवा उशिरा गेलात काय किंवा गेलाच नाही तरी तुम्हाला कोण बोलेल ना? तुम्हाला ना बायकोपेक्षा ऑफिस खूप लाडाचे आहे. तुम्ही ना बायकोवर प्रेमच करत नाही. जेव्हा बघावं तेव्हा मला काम आहे, ऑफिसला जायचं आहे. मला तर कधी कधी असे वाटते की तुम्ही ना बायकोपेक्षा ऑफिसवर जास्त प्रेम करतात. ती झोपमध्ये असल्यामुळे मनात येईल ते बोलत होती. गौरी असे काही नाहीये, जेवढे प्रेम मी तुझ्यावर करतो तेवढेच प्रेम मी माझ्या कामावर पण करतो. नाही, तुम्ही माझ्यावर प्रेम करतच नाही, तुम्ही फक्त तुमच्या कामावर प्रेम करतात. ती त्याच्या चेस्टवर चेहरा घुसडत बोलत असते. तो तिला घट्ट मिठीत घेतो. बायको, तुझ्यावर प्रेम होते म्हणूनच तर तुझ्या बहिणीच्या ऐवजी तुझ्याशी लग्न केले ना मी. तो तिच्या केसांवर किस करत मनातच बोलतो, कारण तो तिला बोलला पण असता पण आता ती झोपमध्ये होती, बोलून काहीही फायदा होणार नव्हता. तो हळूच तिला एका साईडने करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिच्या गालावर किस करत, बायको हा ओंकार फक्त तुझ्यावर प्रेम करतो. आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत तो तिच्याकडे पाहत असतो. त्याच्या स्पर्शाने गौरीला जाग येते आणि ती डोळे बंद करूनच हात वर करून आळस देते आणि डोळे उघडते आणि तिला समोर ओंकार दिसतो, जो एकटक तिच्याकडेच पाहत असतो. त्याला असे पाहताना बघून लाजून ती तिची नजर खाली घेते. बायको, लाजायला काय झाले? अ काही नाही. मगाशी तर किती बडबड करत होती.
आणि आता काहीही बोलत नाहीये. ओंकार मनातच आठवून हसत असतो. अहो हसायला काय झाले? तो तिच्या अजून जवळ सरकत, ते काय आहे ना बायको, मगाशी झोपमध्ये कुणीतरी कंप्लेंट करत होते की कुणी माझ्यावर प्रेमच नाही करत म्हणून. आणि आता गौरीला आठवते की ती मगाशी झोपमध्ये असेच काहीतरी बोलत होती. तो तिच्या अंगावरून येतो आणि ती लाजून तिचे डोळे बंद करून गालातल्या गालात हसत असते. काय मग आता तर मला माझ्या बायकोवर खूप प्रेम येते आणि मगाशी ती म्हटली माझ्यावर कुणी प्रेम करत नाही, मग आता प्रेम करायला काय हरकत आहे ना बायको? तो मिश्किलपणे हसत बोलतो आणि इकडे गौरी लाजून लाल होते. ओंकार मात्र तिच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत असतो आणि त्याचे लक्ष गौरीच्या ओठांकडे जाते आणि हळूहळू तो तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ नेतच असतो आणि आता तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार की त्याचा फोन वाजतो आणि फोनच्या आवाजाने गौरी डोळे उघडते. ओंकारला एवढ्या जवळ बघून लाजून पुन्हा डोळे बंद करते आणि इकडे ओंकार मात्र वैतागतच तिच्या अंगावरून उठून फोन हातात घेतो. पाहतो तर रोहनचा कॉल असतो. रागाने फोन घेऊन तो बाहेर गॅलरीमध्ये जाऊन बोलत असतो. इकडे मात्र गौरी चांगलीच लाजली होती. ती पण उठून बाथरूममध्ये पळून जाते आणि आरशात पाहत असते. तिला ओंकारचे बोलणे आठवते आणि ती तिचा चेहरा हातांनी लपवते. तिला आता त्याच्यासमोर जायला खूप लाज वाटत होती. इकडे ओंकार रोहनवर जाम भडकला होता, कारण आज पण त्याची किस होणार होते पण रोहनमुळे ते झाले नव्हते. त्याचे बोलून झाल्यानंतर तो फोन ठेवतो आणि तिथेच गॅलरीमध्ये उभा राहून गौरीचे बोलणे आठवून तो हसत असतो. इकडे गौरी पण बाथरूममध्ये अंघोळ करून उभी होती, पण बाहेर जायची हिंमत होत नव्हती. बघूया पुढील भागात दोघांचा असाच रोमांस. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आठवणीने हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.